छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या Prashant koratkarला तेलंगणातून अटक करण्यात आली. त्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलं. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती आरोप करत Prashant koratkar तेलंगणाला कसा पळून गेला असा सवाल केला. त्यातच काँग्रेस प्रवक्ते atul londhe यांनी Prashant koratkar सोबत घनिष्ठ संबंध असलेला प्रतीक पडवेकर मुख्यमंत्री कार्यालयात काम करत असल्याचा आरोप ट्विटरद्वारे केला. त्या आरोपाला उत्तर देताना भाजप प्रवक्ते keshav upadhyay यांनी काँग्रेसवर गंभीर आरोप केलेत. ते म्हणाले,
खोटारडेपणा हा काँग्रेसच्या रक्तात आहे, हीच काँग्रेसची ओळख आहे. तेच काम काँग्रेसचे प्रवक्ते atul londhe करतायत. खरं म्हणजे कोरटकरला काँग्रेस शासित राज्यामध्ये तेलंगणात स्थान कसं मिळालं, लपायला जागा कशी मिळाली, कोणत्या कोणत्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याच्या घरात त्याला ते राहायला मिळालं, याचा खुलासा atul londheंनी करायला हवा. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो आकस काँग्रेसच्या मनात आहे तोच यावेळी दिसून येतो आणि म्हणूनच काँग्रेस शासित राज्यामध्ये कोरटकरला लपायला जागा मिळाली, काँग्रेस लोकप्रतिनिधीच्या घरी जागा मिळाली. त्याच्याबद्दल खुलासा करण्याऐवजी, बोलण्याऐवजी कोणीतरी प्रतीक नावाचा कोणीतरी म्हणे सीएमओ मध्ये काम करतो अशी थाप, खोटेपणा atul londhe सांगत आहे. खरं म्हणजे प्रतीक पडवेकर नावाचा कोणताही माणूस 2014 पासून 2019 पर्यंत देवेंद्र मुख्यमंत्री होते, 19 नंतर पुढे ते विरोधी पक्षनेते होते, पुन्हा ते उपमुख्यमंत्री झाले आणि आता मुख्यमंत्री झालेत. या पूर्ण कालावधीमध्ये या नावाचा कोणताही माणूस सीएमओ मध्ये, मुख्यमंत्री कार्यालयामध्ये काम करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मात्र तरीसुद्धा खोटेपणा हीच काँग्रेसची ओळख आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काँग्रेसला असलेला आकस या निमित्ताने काँग्रेस प्रवक्त्याच्या बोलण्यातून दिसून येतो.
तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.